रामकृष्ण हरी. आज होळी आणि संपूर्ण देशभर हा उत्सव मोठ्या थाटामाटात सर्वजण आपण साजरा करतो. आपल्याही श्री शंकर आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी गुरुकुल केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आपण सर्व विद्यार्थ्यांकरता एक होलिका उत्सव आपण ठेवलेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी त्याचा आनंद घेताना आपल्याला दिसत आहेत. तर होलिका ही कोण होती थोडक्यात जर कथा बघायची झाली तर हिरण्यकश्यपूची बहीण म्हणजे होलिका. जेव्हा हिरण्यकश्यपू आपला मुलगा भक्त प्रल्हाद याला मारण्यासाठी त्यानं अनेक प्रकारचे उपाय केले, मात्र भक्त प्रल्हादाची भगवंताने प्रत्येक संकटातून सुटका केली. तर काय काय त्यांनी भक्त प्रल्हादावरती प्रयोग केले थोडक्यात बघूया. मोठ्या कडे पठार डोंगरावरून भक्त प्रल्हादाला खाली फेकून दिलं, भगवंताने रक्षण केलं. उकळलेल्या तेलाच्या कढईमध्ये भक्त प्रल्हादाला टाकलं, भगवंताने रक्षण केलं. सापाच्या कळपामध्ये सापाच्या ठिकाणी भक्त प्रल्हादाला टाकलं, भगवंताने रक्षण केलं. असे अनेक प्रयोग करून थकल्याच्या नंतर हिरण्यकश्यपू दुःखी झाला, खिन्न झाला, विचार करू लागला की काय केलं म्हणजे माझा मुलगा मरेल, असा विचार करत असताना मग त्याची जी बहीण आहे होलिका तिचं नाव, तिला भगवंताकडून एक वरदान मिळालं होतं की तुला अग्नी तुला जाळणार नाही, असं तिला वरदान मिळालं होतं. आणि ती एक शाल तिला मिळाली होती की जी पांघरल्याच्या नंतर अग्नी तुला जाळणार नाही. पण मग तिच्या डोक्यात आलं की बाबा भक्त प्रल्हादाला जर आपण मांडीवर बसवलं आणि ती शाल आपल्या अंगावर घेतली आणि आपण पेट करून घेतल्याच्या नंतर प्रल्हाद मात्र जळून जाईल आणि आपण मात्र जळणार नाहीत. म्हणून तिनं हिरण्यकश्यपूला सांगितलं की तुझ्यावर जे संकट आहे दादा, तर मी तुझ्या पाठीशी उभी राहते. तू काय कर, एका लाकडाची एक मोठी रचना करून घे, एक मोठी लाकडं तू रचून अशा पद्धतीचं मोठं एक लाकडाची गंजी तयार कर आणि मग त्या गंजीवरती मी बसेल आणि भक्त प्रल्हादाला मांडीवर घेईल आणि मग तुम्ही ती गंजी पेटून द्या.
आणि पेटून दिल्याच्या नंतर शाल माझ्याकडे असल्यामुळं मला काही होणार नाही, मात्र हा भक्त प्रल्हाद मात्र जळून जाईल. ठरल्याप्रमाणे सर्व करण्यात आलं. आणि फाल्गुन पौर्णिमा जी आहे या पौर्णिमेला हे सर्व केल्याच्या नंतर झालं असं की उलटंच झालं. ते लाकडं पेटल्याच्या नंतर होळिका जळून गेली आणि भक्त प्रल्हादाचं मात्र रक्षण झालं. आणि हे बघून मग हिरण्यकश्यपूला अत्यंत दुःख झालं, अत्यंत त्याला राग आला आणि तो दुःख व्यक्त करण्यासाठी मग तो बोंबा मारू लागला. तेव्हापासून होळी पेटवल्याच्या नंतर बोंबा मारण्याची पद्धती आपल्याकडे आहे. तर आजपर्यंत आपण ती जतन करत आलेलो आहोत. अशा या होळीच्या दिनाच्या निमित्तानं सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. याचबरोबर दुःख दारिद्र्याचा नायनाट व्हावा अशी ही मनोकामना व्यक्त करतो. आपल्या या सर्व संस्थेतील विद्यार्थ्यांकरता त्यांना घरची आठवण येऊ नये किंवा घरात असल्यासारखं वाटावं यासाठी आपण सर्वांना पुरणपोळी, आमटी, भजे, पापड अशा पद्धतीचे जेवण विद्यार्थ्यांसाठी बनवलेलं आहे. विद्यार्थी जेवणाचा या ठिकाणी आनंद देखील घेत आहेत. तर तुम्ही देखील अवश्य आपल्या संस्थेला भेट द्या आणि मुलांचा जो आनंद आहे.